शेतकरी बंधूंनो, नव्या जुन्या कोणत्याही टू व्हीलर मोटरसायकल बाईकला अशी बाईक ट्रॉली बनवण्यासाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही two wheeler motorcycle bike trolley आहे. 5 बाय 4 फुटाची जी साईज आहे. सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकताय. तर पाठीमागं त्याला आपण पाट्या दिलेत. समोर डबल शॉकअप्सर आहेत. रिव्हर्स आणि फॉरवर्ड असं दोन्ही मोशन तुम्हाला या ठिकाणी करता येते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पुणे नाशिक हायवेवर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. जे दूध उत्पादक शेतकरी असतील, पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, सर्वांनाच सर्वच प्रकारच्या गाडी वाहतुकीच्या कामांसाठी याचा वापर करू शकता. तर 5 बाय 4 फुटाची याची साईज असते. रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि reverse forward plus hydraulic dumping असं दोन मॉडेल तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. तर शेणखत वगैरे शेतात नेऊन जर डंप करायचं असेल तर हे डम्पिंग सिस्टीम पण तुम्हाला याच्यामध्ये आपण दिलेलं आहे. समोर तुम्हाला डबल शॉकअप्सर या ठिकाणी दिलेत. इकडे रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर आहे, हायड्रोलिक लिव्हर आहे. इकडे ना मग इथं घे, पाठीमागं इथं घेऊन समोर करून दे. इकडे इकडे इथं इथं घे, मागं घेऊन देईल. मागं घेऊन दिल्यानंतर पुढे घ्या समोर थोडं. लगेच जजमेंट सुरुवातीला येत नाही थोडं. हँडल आपलं कसं रेग्युलर गाडी जसं चालवतो ना आपण, त्याच्यापेक्षा जड होतं हँडल थोडं लोड बॅलन्सिंगमुळं.
ते पेट्रोलवरच वरती खाली होतं.
हा पेट्रोलवर त्याला आपण हायड्रोलिक पंप जोडलेला आहे, लिव्हर आहे आणि जॅक आहे एक्स्ट्रा हायड्रोलिक करण्यासाठी. थांबवायचं वगैरे सांगताना. आणि
पुढे जातं, पुढे टाकल्या पुढे जातं.
तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंग. तर दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळं चढाना किंवा उताराना तुम्हाला चालवण्यासाठी सोपं आहे आणि डबल शॉकअप्सर असल्यामुळं पाठीमागं पाट आहेत आणि समोर चाकाला डबल शॉकअप्सर आहे, त्यामुळं लोड बॅलन्सिंग आणि सस्पेन्शन तुम्हाला एक नंबर आहे त्याच्यामध्ये. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क साधा 9699100225, 9699100225 या नंबरला संपर्क साधला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला मिळेल.